शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे. आपण आजपासून पावसाला सुरुवात होईल अशा प्रकारचा अंदाज यापूर्वी जाहीर केलेला आहे. नेमकी कोणत्या भागात काय वातावरण तयार झालं याचा आढावा घेणारा हा पुढील 4 दिवसाचा व्हिडिओ असणार आहे. आपण महाराष्ट्राची उपग्रह छायाचित्र जर बघितलं तर विदर्भामध्ये पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग तयार होत आहेत. त्याचबरोबर बीड, धाराशिव, लातूर, नांदेड या भागातही पावसाळी वातावरण तयार होत आहे. आपण बघतो JFS मॉडेलचा अंदाज पहिल्यांदा बरोबर येताना आपल्याला दिसतोय. विदर्भाच्या बऱ्याच भागात पूर्वेकडून, त्याचबरोबर मराठवाड्याचा पूर्वेकडील भाग यामध्ये लातूर आणि नांदेडचा समावेश आहे. या ठिकाणी आज पावसाची परिस्थिती निर्माण झाली आहे. उद्या या पावसाच्या परिस्थितीत अनेक वाढ होण्याची शक्यता दिसते. हे वातावरण 19 तारखेला राहण्याची शक्यता आहे. 20 तारखेला हे अधिक प्रभावी होईल, परंतु हे बऱ्यापैकी पूर्वेला सरकण्याची शक्यता आहे. आपण बघतो महाराष्ट्रातील त्याचा प्रभाव संपेल, परंतु जवळपास बिहार, पश्चिम बंगाल, झारखंड, ओरिसा, आंध्र प्रदेश, तेलंगणाचा काही भाग, पूर्व महाराष्ट्रामध्ये थोडंफार वातावरण अशी 21 तारखेला परिस्थिती राहणार आहे. आज 16 तारखेला पूर्व विदर्भात स्कायमेटने देखील पावसाळी वातावरण दाखवलं आहे. 17 तारखेला देखील हे वातावरण असण्याची शक्यता आहे. 18 तारखेला याचा प्रभाव अधिक वाढण्याची शक्यता आहे. 19 तारखेला विदर्भाच्या बहुतांश भागामध्ये याचा प्रभाव आज दाखवला जातोय स्कायमेटच्या माध्यमातून. संपूर्ण छत्तीसगड, ओरिसा, झारखंड, तेलंगणाच्या काही भागाबरोबरच विदर्भाचाही मोठा भाग या ठिकाणी समाविष्ट होण्याची शक्यता आहे. एक पहिल्यांदा उन्हाळ्यामधलं कमी दाबाचं क्षेत्र आपण बंगालच्या उपसागराच्या पूर्व किनारपट्टीला पाहतो आहोत. जवळपास याचा प्रभाव ओरिसा, आंध्र प्रदेश, तेलंगणा, छत्तीसगड, झारखंड, बिहार, पश्चिम बंगाल अशा 7-8 राज्यांवर निर्माण होणार आहे. त्यामुळे हे मोठं वातावरण आहे. ECMWF AIFS मॉडेलनुसार सुद्धा विदर्भात पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता आहे. या मॉडेलने 18 तारखेला यात वाढ होण्याची शक्यता वर्तवली आहे.
19 तारखेला देखील या पावसाच्या क्षेत्रात अधिक वाढ होईल. 20 तारखेला कमी दाबाच्या स्वरूपात याचा प्रभाव वाढण्याची शक्यता आहे. या मॉडेलने 21 तारखेला हे वातावरण पूर्वेला सरकून जाईल. बंगालच्या उपसागरात दक्षिणेला एक कमी दाबाचं क्षेत्र मात्र राहील असा अंदाज व्यक्त केला आहे. आपण या मॉडेलनुसार सुद्धा बघतोय, आज पूर्व विदर्भात पावसास अनुकूल स्थिती निर्माण झाली आहे. या पावसाच्या स्थितीमध्ये वाढ होत जाणार आहे पुढील 3-4 दिवस. आपण बघतो की एक कमी दाबाचं क्षेत्र 20 तारखेपर्यंत या भागात तयार होण्याची शक्यता आहे. 21 तारखेला हे क्षेत्र पूर्व भारताकडे सरकून जाईल. बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला मात्र असलेली कमी दाबाची स्थिती दक्षिण भारतात पावसाळी वातावरण त्यानंतर तयार करेल असा अंदाज आहे. उत्तर भारतात WD येत राहतील. महाराष्ट्रात खास करून विदर्भात आपण आज पाऊस सांगितला होता, त्यानुसार पावसाची परिस्थिती चंद्रपूर दक्षिण, लातूर, नांदेड, बीड परिसरात ढगाळ परिस्थिती आहे. पुणे परिसरात ढगाळ परिस्थिती आहे. नागपूर, भंडारा, गोंदियामध्ये पावसास अनुकूल स्थिती निर्माण झाली आहे. एकूणच धावत्या स्वरूपात आपण हे सगळं वातावरण बघितलं की मेघगर्जनेसह गारपीट या ठिकाणी होऊ शकते अशी परिस्थिती आहे. पुढील 3 दिवसामध्ये अगदी लातूरपर्यंत किंवा नांदेड, अगदी वाशिम, हिंगोली, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, अमरावतीच्या पूर्वेकडील भागामध्ये पावसाळी वातावरणाचे अंदाज कायम आहे. तसा महाराष्ट्रात त्याचा प्रभाव केवळ पूर्व भागामध्ये असल्यामुळे उर्वरित महाराष्ट्रात त्याचा फार परिणाम होणार नाही. सध्या महाराष्ट्रामध्ये जे वातावरण होते ते लातूरच्या परिसरात थोडं, नांदेडच्या भागामध्ये, चंद्रपूरच्या दक्षिणेला वातावरण तयार होतं. नागपूर, भंडारा, गोंदियाच्या उत्तरेला पावसाळी वातावरण आज तयार झालं. पश्चिम महाराष्ट्रात ढगाळ वातावरण राहील, पण पावसाची शक्यता कमी आहे. लातूर पूर्व भागामध्ये, नांदेड दक्षिण भागामध्ये पावसाची परिस्थिती आहे 17 तारखेला. आपण या मॉडेलमध्ये बघतो की अकोला, वाशिम, हिंगोली यांच्या पूर्वेला थोडं पावसाळी वातावरण होऊ शकतं. यवतमाळ, वर्धा, अगदी अमरावतीपर्यंत याचा प्रभाव पडण्याची शक्यता आहे. उद्याच्या अंदाजामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती पूर्व, चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या उत्तर भागात मोठं पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज आहे. 18 तारखेला सकाळीच नागपूर, भंडारा, गोंदिया जिल्ह्यात मोठी गारपीट उत्तरेला होण्याची शक्यता आहे. मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह गारपीट होणार आहे. शेतकऱ्यांनी काळजी घेण्याची गरज आहे. आपण या मॉडेलमध्ये बघतो खूप मोठा प्रभाव विदर्भाच्या रामटेक भागात याचा जाणवण्याची शक्यता आहे. 19-20 तारखेला मात्र या पावसाचा प्रभाव विदर्भातून कमी होताना हे मॉडेल दाखवत आहे.
प्रत्यक्षात काय होईल ते आपण बघणार आहोत, परंतु एकूणच अंदाज बदलतोय. दोनच दिवस हे वातावरण राहण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात या वातावरणाचा फार प्रभाव नाही. केवळ विदर्भाच्या आणि मराठवाड्याच्या काही जिल्ह्यांमध्ये हलका प्रभाव त्याचा 2 दिवस जाणवण्याची शक्यता आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.